गोंडवाना विद्यापीठाने दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस व पुढे या शैक्षणिक वर्षासाठी B A, B Com, B S C, M S C, M B A, mass communication, B P Ed, fashion design या पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या शैक्षणिक शुल्कात प्रचंड वाढ करून विद्यार्थ्यांची आर्थिक लूट सुरू केली आहे. अचानक केलेल्या या शुल्कवाढीमुळे विद्यार्थ्यांसमोर चिंतेचे सावट आहे. दरम्यान गरीब विद्यार्थ्यांनी शिक्षण कसे पूर्ण करायचे असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी भाजयुमोचे प्रदेश उपाध्यक्ष रघुवीर अहिर यांची प्रत्यक्ष भेट घेऊन विद्यापीठाने केलेल्या दरवाढीबाबत माहिती दिली. रघुवीर अहिर यांनी सदर शैक्षणिक दरवाढीची गंभीर दखल घेत भाजयुमोचे शिष्टमंडळ व विद्यार्थ्यांसह रघुवीर अहिर यांनी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांची भेट घेत शुल्कवाढ रद्द करण्याचे निवेदन दिले व शैक्षणिक सत्राच्या मध्यंतरी केलेले शुल्कवाढ हे विद्यार्थ्यांवर अन्यायकारक असून विद्यार्थ्यांच्या हितासाठी ही शुल्कवाढ तात्काळ रद्द करावी व विद्यार्थ्यांना दिलासा देण्याबाबत सकारात्मक चर्चा केली. कुलगुरू डॉक्टर बोकारे यांनी याबाबत योग्य निर्णय घेऊ असे आश्वासन शिष्टमंडळास दिले.